तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे DAP आणि SSP या दोन खतांमधला फरक, फायदा, वापरण्याची योग्य वेळ आणि कोणतं खत कोणत्या पिकासाठी चांगलं आहे ते आपण पाहणार आहोत. आपल्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांना खताच्या पिशव्या ओळखता येतात, पण त्यामध्ये नेमका कोणता घटक आहे, कोणतं खत कुठं वापरायचं आणि चुकीचं खत वापरल्यास त्यापासून आपल्याला काय तोटा होतो हे सविस्तर माहिती नसतं. म्हणून आज आपण DAP आणि SSP या खताबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, तेही सोप्या भाषेमध्ये. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात DAP खत म्हणजे काय असतं. तर DAP म्हणजे डायअमोनियम फॉस्फेट. DAP या खतामध्ये 18% नायट्रोजन असतो आणि 46% फॉस्फरस असतो. DAP हे खत फार ताकदवान मानलं जातं, कारण यामध्ये दोन मुख्य अन्नद्रव्ये आपल्याला मिळतात. DAP खताचा वापर प्रामुख्याने बियाणं पेरल्यानंतर किंवा रोपवाटिके लागवडीनंतर केला जातो. झाड लहान असताना जर आपण त्याला चांगलं पोषण दिलं तर ते पुढे जाऊन मजबूत होतं आणि जास्त फुलधारणा होते आणि फलधारणाही जास्त होते. DAP या खतामध्ये नायट्रोजन असल्यामुळे आपल्या झाडाची पाने मोठी होतात, गर्द हिरवी दिसतात आणि झाडाची वाढ ही झपाट्याने झालेली आपल्याला दिसून येते. तर फॉस्फरसमुळे काय होतं, तर मुळं आपल्या झाडाची मजबूत होते, जमिनीत मुळं खोलवर जातात. तर DAP हे खत आपण भाजीपाला पिकांमध्ये गहू, मका, तांदूळ, ऊस आणि शेवग्यांसारख्या झपाट्याने वाढणाऱ्या पिकांसाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर झालेला आपण बघतो आणि हे त्या पिकांसाठी फायदेशीर ठरतं. तर दुसरं म्हणजे SSP single super phosphate हे खत. तर SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट. या खतामध्ये 16% फॉस्फरस असतो, 11% सल्फर असतं आणि थोड्या फार प्रमाणामध्ये यामध्ये कॅल्शियम सल्फेटही असतं. फॉस्फरसमुळे काय होतं, तर मुळांची वाढ चांगली होते. या खताचं खास वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये सल्फरही असतो. सल्फर हे घटक तेलबियां पिकांसाठी फार फायदेशीर ठरतं, जसं की सोयाबीन, मोहरी, सूर्यफूल यांसाठी खूप आवश्यक असतं. सल्फरमुळं फुलं टिकून राहतात, फुलांची गळती कमी होते, फळांची चव चांगली येते आणि झाडाची रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली बनते. त्यामुळं रोग आणि किडींचा प्रादुर्भाव आपल्या झाडावर कमी प्रमाणात दिसून येतो. सल्फर या खतामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळं काय होतं, आपल्या जमिनीचा pH संतुलित राखण्याचं काम कॅल्शियम करतं. SSP हे खत थेट जमिनीत दिलं जातं आणि ते हळूहळू त्याचं विघटन होऊन आपल्या झाडांना पोषण पुरवत असतं. ज्या शेतकऱ्यांना आपल्या जमीन सुधारायची असेल आणि दीर्घकालीन याचा फायदा घ्यायचा असेल त्यासाठी आपण SSP हे खत दिलेलं उत्तम राहील. तर शेतकरी मित्रांनो, हे खत आपण केव्हा वापरायचं, त्याची योग्य वेळ काय आहे ते जाणून घेऊयात. DAP खत वापरण्याची योग्य वेळ जेव्हा आपण पिकांची पेरणी करतो, लागवड करतो, त्यानंतर 2 ते 3 दिवसात दिल्यानंतर त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट येतो.
किंवा आपण रोपांची लागवड केल्यानंतर बेसल डोस म्हणून आपण DAPचा वापर करतो. भाजीपाला, ऊस, मका, गहू अशा पिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये DAPचा वापर झालेला आपण पाहतो. SSP वापरण्याची योग्य वेळ काय आहे? तर पेरणीपूर्वी आपण जमिनीत मिसळून SSP देतो. रोपांची लागवड केल्यानंतर बेसल डोस म्हणून आपण SSP देतो. प्रामुख्याने तेलबिया, डाळी, तूर, हरभरा अशा पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात SSPचा वापर केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत ते जाणून घेऊयात. तर DAPचे फायदे काय आहेत? तर DAPमध्ये दोन मुख्य अन्नद्रव्य असतात, एक म्हणजे नायट्रोजन आणि फॉस्फरस. त्यामुळे आपली झाडांची झपाट्याने वाढ होते. फळबागेसाठी मोठ्या प्रमाणात DAPचा वापर केला जातो. तर DAPचे तोटे काय काय आहेत? तर DAPची किंमत जास्त आहे आणि जर आपण DAPचा सतत वापर केला तर आपल्या जमिनीची सुपीकता कमी होते. आपल्या जमिनीमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात त्यांची संख्या कमी होते. तर आपण आता SSP या खताचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊयात. SSP या खतामधून आपल्याला फॉस्फरस, सल्फर व कॅल्शियमही मिळतो. त्यामुळे जमिनीची सुधारणा होते. जमिनीमधले मायक्रो ऑर्गॅनिझम वाढतात. तुलनेने DAPच्या SSPची किंमत ही कमी असते. तर SSPचे तोटे काय आहेत ते जाणून घेऊयात. SSPमध्ये फॉस्फरस आपल्याला फक्त मिळतो, यामधून आपल्याला नायट्रोजन मिळत नाही. आणि तुलनेने DAPच्या SSPची आपल्याला जो रिझल्ट आहे तो हळूहळू मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आता DAP आणि SSP हे दोन्ही खत चांगले आहेत, पण ती वापरण्याची योग्य वेळ, योग्य पीक हे ओळखणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जर झपाट्याने पिकाची वाढ हवी असेल, उत्पादनही मोठ्या प्रमाणात वाढवायचं असेल तर आपण DAPचा वापर करणं योग्य ठरेल. पण जर आपल्याला जमीन सुधारायची असेल, सल्फरची कमतरता भरून काढायची असेल तर आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केलेला योग्य राहील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, खत खरेदी करण्याआधी जमिनीचं परीक्षण करा. आपल्या जमिनीला काय लागतं ते माहिती घेतल्याशिवाय खत टाकू नका. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.